हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
अ, अनुभव शेअर करू शकते?
अनुभव हां, करा ना ताई. आता काय सुट्ट्याच लागल्यात ना.
हो. हा, म्हणूनच केला मी दुपार.
<laughs> बोला.
अ, परवाला केला होता ना मी अनुभव शेअर तुमच्याजवळ.
हां, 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 हां. बरोबर.
ते दुकानाचा
हां, हां.
दुकानाचा केला होता माझ्या.
हो. हां, हां. बोला ना ताई.
आता म्हटलं
भावाचा ना दुकानाचा?
हो हो.
हं, हं, हं.
तो एक अनुभव शेअर केला होता.
बरोबर. हां.
आणि वेळेवर असं पटकन आठवत पण नाही लवकर लवकर.
<laughs> हं. काय करायचं, जेव्हा जेव्हा लक्षात येतं ना, एक नुसतं पॉइंट लिहून ठेवायचं, म्हणजे ते बरोबर त्यावेळेला आपल्याला लक्षात येतं ते.
हा. हा, मी पॉइंट लिहून ठेवले होते, पण मग मी ज्यावेळेस तिथे नव्हती हजर, दुसरीकडे होती.
अच्छा. हां, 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 हां.
म्हटलं आता जाऊ द्या, करूनच घ्यावं शेअर.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हम्म. आणि मग ते रेकॉर्डिंग आहे ना माझ्या याच्यात.
हां, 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 हां.
मग आई आईला, भावाला, बाबाला पण ऐकवली होती.
अच्छा, अच्छा, अच्छा. <chuckles> हो का?
बाबा पण मस्त ऐकत होते.
हो, आवडलं त्यांना.
हम्म. हो, आवडलं त्यांना.
येईल ना तुमचा व्हिडिओ पण दोन चार दिवसात येईल.
हा हा.
हां. अ, आता काय नवीन अनुभव ताई?
आता जुनाच आहे, मला दोन चार अनुभव आलेले आहेत, जुनेच आहेत आता.
हां, हां.
खूप.
सांगा ना, चालेल ना.
हा. मागे मी दोन अनुभव शेअर केले होते, एक मंगळसूत्राचा, घराचा आणि मग भावाचा. आता एक जवळ.
हो, हो, हो. बरोबर.
अ, मला म्हणजे मी स्वामी सेवेत कशी आली अ, तो अनुभव आहे.
हां, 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 हां.
हम्म. अ, कोरोना काळ चालू होता ना,
हो, हो.
तेव्हा तेव्हा माझ्या मुलाला म्हणजे पाच अ, पाच किंवा सहा वर्षाचा असेल तेव्हा होता वाटते.
हं. हां, हां.
तेव्हा त्याला ना डेंग्यूची ताप आली.
अरे बापरे! हां, हां.
मग डेंग्यूच्या तापामध्ये ताप होती तर आम्ही आठ दिवस ऍडमिट होतो दवाखान्यात.
हां, हां.
आणि मग ते सगळं नील झालं समजा, तो मग आम्हाला सुट्टी पण झाली.
हां, हां.
पण मग त्याच्या अंगावर ना लाल पुरळ यायला लागली.
अरे बापरे! नंतर ताप गेल्यावर?
ताप गेल्यानंतर ऍडमिट, घरी आल्यानंतर
अरे बापरे! हं, हं.
लाल पुरळ आली, लाल लाल झाला ते गोवर कसा निघतो
हं. हो, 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 हो.
तसं झालं त्याला.
अगं बाई! हां.
मग जिथे ऍडमिट केलं तिथं दाखवलं तर ते म्हणत की तुम्ही स्किन डॉक्टरकडे दाखवा.
अरे!
मग स्किन डॉक्टरकडे दाखवलं तर ते म्हणत की हे काही नाही, स्किनचा प्रॉब्लेम नाही म्हणत हा.
मग?
मग कोणी या डॉक्टरकडे, कोणी त्या डॉक्टरकडे, आम्ही एक दिवसभर पूर्ण फिरलो, दवाखानेच फिरलो आम्ही.
हां. हां, हां.
मग आम्ही बुलढाण्याला गेलो, तिथे एक एका हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झालो.
हां.
तर डॉक्टरने ऍडमिट करून घेतलं.
अच्छा. हां, हां.
आणि संध्याकाळी समजा आम्ही पाच वाजता ऍडमिट झालो.
हां.
पाच वाजतापासून तर रात्री आम्हाला डॉक्टरने दहा हजार रुपये बिल काढलं.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि झालं काहीच नव्हतं त्याला.
अरे!
ते डेंग्यू होऊन गेल्यानंतर येते म्हणतात तशी पुरळ.
ओह!
हे नंतर कळलं आम्हाला. पण आम्ही घाबरलो.
हे मी पण आजच ऐकते हां ताई.
अ
मी पण हे आजच ऐकते म्हटलं.
हा, डेंग्यूची ताप येऊन गेल्यानंतर येते म्हणतात तशी पुरळ.
ओह! अच्छा. हां.
ताप निघून जायला वेळ लागते ना थोडी.
बरोबर, बरोबर.
आणि आपण कसं आल्याबरोबर एकदम घाबरलो.
हां. <chuckles> खरं आहे ना, भीतीच वाटते ना आणि डेंग्यू आधीच कसा असतो.
हा. हो.
हं.
आणि मग दोन तीन त्यांनी काय एका रात्रीतून छोट्या छोट्या एकदम छोट्या एक एक ग्लासभर पाणी मागवलं असे छोट्या छोट्या सलाईन नसतात का?
हो, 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 हो.
ते दोन किंवा तीन लावले असतील फक्त आणि थोडसच मेडिसन दहा हजार रुपये बिल काढलं त्यांनी.
बापरे!
पण मग आपण त्या अवस्थेत नसतो, आपल्याला कसं मुलाला नीट करायचं असते नुसतं.
हो, आपले जीव महत्वाचा असं समजतो आपण.
आणि मग त्यांनी इतकी डिटेलमध्ये माहिती काढली आमची की आम्हाला वाटलं एम डी डॉक्टर आहे, सगळी माहिती काढून घेत आहे आपल्याकडून.
हां, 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 हां.
आम्ही त्यांना सगळी माहिती दिली की किती मुलं आहेत तुम्हाला, कुठे राहता, गावात राहता, हा सगळं.
एवढं? असं तर कधी विचारत नाही डॉक्टर कोणते ना?
हो ना, पण आम्हाला पहिल्यांदाच झालं तसं.
हां, हां, हां.
त्यांनी आमची माहिती काढली व शेतकरी म्हटल्यानंतर त्यांच्याकडे एक एकर जरी शेती असली तरी ते दहा बारा लाखाची शेती आहेच ना.
हो, असं त्या हिशोब करतात. बरोबर आहे.
हा. आणि शेतकरी आहे बा, मग एकच मुलगा आहे म्हटल्यानंतर कसं आहे, त्या कोरोना काळात डॉक्टरांचे धंदेच झाले होते की पैसे काढायचे.
धंदेच झाले होते. खरं, खरं, खरं.
मग आम्ही त्यात सापडलो समजा.
अरे, अरे!
आणि त्यांनी मग माहिती काढल्यानंतर मग आपण कसं भिलेलं राहतो, सगळी खरी खरी माहिती, आपण कसं डॉक्टर म्हणजे देव असं मानतो.
देव मानतो. अगदी, अगदी खरं आहे.
त्यांना सगळी खरी खरी आम्ही माहिती देऊन दिली. मग त्यांना समजलं एकुलता एक मुलगा आहे, यांच्याकडे शेती आहे, गावात राहतात, एका दिवसात पैसे जमा करू शकतात हे.
हां. ओह! बघा.
मग त्यांनी दिलं मेडिसिन आणि तो नीट होता, चांगला होता तो.
हां.
आणि मग त्यांनी सांगितलं की नाही याला की कोरोना झाला म्हणून आणि हा खूप डेंजर मध्ये जाणार आहे, म्हणजे याला म्हणजे श्वास पण घेता येणार नाही, एवढ्या स्टेजवर गेलेला आहे म्हणे त्याचा कोरोना.
हां, हां. अरे बापरे! हां, हां.
याला श्वास घेता येणार नाही, याला ऑक्सिजनची आवश्यकता पडेल, तुम्ही सकाळीच ॲम्ब्युलन्स येईल म्हणून औरंगाबादला ऍडमिट व्हा, आम्ही सांगतो त्याच दवाखान्यात ऍडमिट व्हा म्हणून.
हां, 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 हां.
त्यांचं पॉईंट काय, आम्ही सांगतो त्या डॉक्टरकडे जा.
हां.
मग ते आम्हाला थोडं खटकलं की हे सांगतात त्या डॉक्टरकडे का बरं जायचं जसं.
हां, हां, हां.
आम्हाला औरंगाबादपेक्षा आम्हाला अकोला समजा सोयीस्कर होतं.
बरोबर, हां.
मग आम्ही म्हटलं आम्ही औरंगाबादला नाही जात, अकोल्याला जाऊ. नाही म्हणत औरंगाबादला जा, तिचे डॉक्टर खूप छान आहे. मी त्यांच्यासोबत बोललो, मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि तुमच्या मुलाची सिरियस तब्येत आहे.
हं. हं.
तो सध्या तुम्हाला दिसत असेल चांगला, पण तो कधी त्याचा हे श्वास हे होईल थांबेल सांगता येत नाही.
अगो बाई!
एवढं भिऊन दिलं, एवढं बापरे खूपच भिऊन दिलं.
अरे!
आणि मग सगळे घाबरलो आम्ही. आणि
बरोबर आहे, साहजिक आहे ना ताई.
आम्ही दोघ जण इकडे देवांश म्हणजे मुलाच्या जवळ होतो आणि बाकी सगळे नातेवाईक एका ठिकाणी एंगेजमेंट होती तिथे गेलेले होते.
हं.
माझे सासरे पण तिकडेच गेलेले होते.
हां, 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 हां.
मग त्यांना सांगितलं.
हां.
मग माझ्या मोठ्या नंदेच्या घरचे ते पाहुणे म्हणत तू म्हणत अकोल्याला चालला ये, मी पण तिथेच येतो. मग ते तिथे एंगेजमेंट सोडून आमच्यासाठी अकोल्याला आले.
हं. अरे बापरे! हं, हं, हं.
आणि आम्ही पण मग त्या हिमतीवर मग म्हटलं आम्हाला जायचंच नाही औरंगाबादला. आम्ही त्या डॉक्टरला काही सांगितलं नाही, सुट्टी घेऊन घेतली, पैसे बिल भरलं आणि अकोल्याला निघालो.
हं, हं. हं.
इकडे सगळे घाबरले होते की काय झालं काय झालं सगळं असं.
हो, हो, हो.
पण मग एक आणि ते सांगत होते त्याच्या मुलापासून जसं तुम्ही दोघं जण लांब राहा, त्याच्यासोबत जेवू नका.
अगं बाई!
जे कोरोनाचं जे सांगत होते ना ते.
हां, हां, हां.
म्हटलं पण मग मला समजत होतं याला काहीच ते काहीच लक्षण नव्हते त्याचे, ते कोरोनाचे काहीच लक्षण नव्हते. तो एवढा चांगला जेवण करत होता, म्हणजे तापेतून उठला आणि जेवण पण मस्त करत होता.
हं. हां, मग प्रश्नच नाही ना खरं बघायला गेलं तर.
मग मग म्हटलं ते सांगितल्यानंतरही मी म्हटलं जाऊ दे, जे होईल ते होईल, ते जे जे त्याला होईल ते मला होईल. आम्ही दोघं जण मग त्याच्या डब्यामध्येच जेवलो.
बरोबर आहे, आई आहे शेवटी.
हा.
आणि मग?
आणि मग आम्ही समजा निघालो अकोल्याकडे. मग एका ठिकाणी खामगावला थांबलो. ते कोणी म्हणे खामगावला पण चांगला डॉक्टर आहे.
हां, हां.
थोडासा वेळ गेला आमचा खामगावला. ते डॉक्टर म्हणत नाही म्हणत, त्यांनी जी फाईल दिली होती फाईलवर सिरियस म्हणून दाखवलं ना त्यांनी.
हो, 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 हो.
मग डॉक्टर काय कागद बघ बघतात, पेशंट थोडी बघतात ना.
नाही, खरं आहे.
मग खामगावला घेतलं नाही, मग अकोल्याला गेलो. मग अकोल्याच्या स्टँडवर उभं राहिलो.
हं.
तिथं निर्णय घेणं कठीण होतं की सरकारी दवाखान्यात जायचं की प्रायव्हेट दवाखान्यात जायचं.
आई गं! हं.
एकदाच म्हणजे आम्ही उभंच होतो, निर्णय घेणं एवढा कठीण झाला मला की आता काय करावं.
अरे बापरे!
मग प्रायव्हेट दवाखान्यात जाऊ तर ते तर हे एक अनुभव आला होता ना या डॉक्टरचा की हे फसवेगिरी आहे सगळी म्हणून.
हं. हो, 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 हो.
मग म्हटलं मग आम्ही मीच निर्णय घेतला की बा प्रायव्हेट दवाखान्यात गेलं म्हणजे औषधांनी तर मुलाला हे घायल करतीलच, इंजेक्शन आणि औषध, आणि पैशाना तर वेगळंच.
खरं आहे. हं, हं. बरोबर, हो.
म्हटलं मग सरकारीमध्ये कसं राहते, खरं राहते.
हं, हं. हे खरं आहे.
जे असलं तेच सांगणार. <chuckles> मग आम्ही सरकारीमध्ये गेलो आणि त्याच्या हाताला ते नसते का सलाईनचं लावलेलं, सलाईन टोचायचं ते,
हां. हो, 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 हो. सिरियल.
ते त्याच्या हातालाच लावलेलं होतं ते. म्हटलं जाऊ दे, आपल्याला मधात कुठे सलाईन वगैरे काही काही औषध इंजेक्शन द्यायचं काम पडलं तर राहू दे हातालाच.
हो, अगदी बरोबर आहे. हो.
मग ते हात त्याच्या हातालाच होतं. मग ते सरकारी दवाखान्यात टेस्ट झाले आणि तिथे सगळं निगेटिव्ह निघालं.
निगेटिव्ह आलं?
सगळं निगेटिव्ह आलं. आणि ते टेस्ट करायच्या आधी नर्स काय म्हणत होत्या, याला आणलंच कशाला मग तिथं, याला कशाचा कोरोना झाला.
हां.
मग पूर्ण ग्राउंड आहे ना तिथे सरकारी दवाखान्यात, म्हणजे दोन दोन तीन तीन एकराचा एक एक दवाखाना आहे तो, एक एक वार्ड आहे.
कुठल्या ठिकाणी आलं ते?
अकोला,
प्रॉपर अकोल्यात?
प्रॉपर अकोला जिल्हा.
ओह!
आणि त्या ग्राउंडमध्ये आम्हाला चालणं म्हणजे आम्ही थकलो होतो ना, तर चालणं पण पायाला गोळे येत होते.
आई गं!
आणि तो त्या ग्राउंडमध्ये धावत होता मस्त.
<laughs>
आणि मग ते नर्स म्हणे, याला आणलंच कशाला, याला काहीच नाही झालेलं, काहीच नाही झालेलं याला, आत्ताच वापस नेऊ त्याला.
आई गं!
पण मग आम्हाला म्हटलं नाही, आम्हाला रिपोर्ट पाहिजे निगेटिव्हचे. मग टेस्ट गेल्या, सगळे रिपोर्ट निगेटिव्ह निघाले.
हां. हं.
आणि ते डॉक्टर पण एवढे देवासारखे, मग ते सांगत होते की याला आहे ना असं आता एकही गोळी देऊ नका.
हां. अच्छा, अच्छा. म्हणजे बाकीचे हे बघा प्रायव्हेटमध्ये किती खेळ खेळतात ना जीवाशी.
हं. मग
अरे बापरे!
आमच्या जवळ म्हणजे फुल डबा भरला होता गोळ्या औषधांनी त्याचा.
अरे, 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 अरे! हां.
हम्म, ती नर्स म्हणजे देवासारखीच म्हणे, याला एक इतकंसं काही देऊ नका, याचं काही जर दुखलं ना म्हणे तर काहीतरी घरगुती उपाय करा म्हणे, पण याला एकही औषध किंवा इंजेक्शन असं काहीच देऊ नका म्हणे.
हां. खरं आहे आणि ताई कसं आहे ना, सुरुवातीला म्हणजे आपल्याकडनं शक्य होईल तेवढं करावं घरगुती माहिती असली पाहिजे आपल्याला.
हम्म.
खूप छान हो ताई तुमचा अनुभव. मी शेअर करते.
आणि मग आणि ते डॉक्टर म्हणत की याला आहे ना, याला जिथे करमते अशा ठिकाणी याला न्या म्हणे.
हां. हां, म्हणजे तो आनंदी राहिला पाहिजे.
हा, तो आनंदी राहायला पाहिजे. मग त्याच्या बाबांनी लगेच निर्णय घेतला, तो काय त्याच्या मामाच्याच घरी आनंदी राहतो, त्याची आई पण आणि तो पण.
<laughs> बरोबर. मामाच्या घरी मुलांना.
मग लगेच आम्ही अं, तिथून अकोल्याजवळच माहेर आहे, मग तिथे चाललो गेलो आम्ही.
हां.
आणि ते कधीच राहत नाही, तर ते पण त्याच्यासाठी दोन तीन दिवस राहिलो आम्ही. तर एवढा फ्रेश झाला तो की त्याला काहीच आहे का नाही आणि पुरळही गेली आणि सगळंच गेलं होते, बिना औषधीने गेलो, सगळं बिना औषधीने गेलं.
अरे वाह! गेलो आपण? ओह! अरे वाह! म्हणजे ते सरकारी दवाखान्यातले डॉक्टर तुम्हाला स्वामींसारखेच भेटले ना ताई.
हो. आणि मध्यस्थी काय झालं, मी विसरली ते सांगायचं. आणि आम्ही जेव्हा बुलढाण्याहून येत होतो ना त्याला अकोल्याला न्यायसाठी, बुलढाणा ते अकोला या प्रवासात मा- माझ्या नंदेच्या जाऊनी सांगितलं होतं की त्याच्या नसेवर, हाताची नस असते ना उजव्या हाताची, त्या उजव्या नसेवर धुमावती मंत्र म्हणायचा.
हां, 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 हां. हां, हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
मग मी स्वामी सेवत नाही तर मला काहीच माहित नव्हतं, पण त्यांनी सांगितलं म्हणून मी जे त्यांनी सांगितलं ते म्हणत गेली.
बरोबर. हां, हां, हां. अच्छा धुमावतीचं. हं.
धुमावती मंत्र मी तो त्याच्या नाडेवर म्हटला फक्त.
हं.
हो.
त्याच्यामुळे सगळे रिपोर्ट आणि सगळं सगळं नील होत गेलं आणि सगळे डॉक्टर
म्हणजे तिकडे जायच्या आधीच केलं तुम्ही ते हां?
हा, अकोल्याला जायच्या आधी मी रिपोर्ट यायच्या आधी, टेस्ट व्हायच्या आधी.
सरकारी. अच्छा, धुमावती मंत्र आणि अजून काय केलं?
हो. बस धुमावती मंत्र म्हटलं तर त्याच्या नाडीवर. मी तेव्हा सेवे गिवे काहीच नव्हते ना.
अच्छा, अच्छा. नंद्यांनी सांगितलं म्हणून केलं.
बसमध्ये, हा बसमध्ये होतो आम्ही आणि तो झोपलेला माझ्या मांडीवर, त्याच्या नाडीवर फक्त तेवढा मंत्र म्हटला, धुमावती मंत्र.
हां. अरे! बघा.
तर तेवढ्या मंत्राने मग मला म्हणजे प्रचिती झाली की पॉझिटिव्ह रिपोर्ट निगेटिव्ह होऊ शकतात.
हां, हां.
एका तासाच्या प्रवासात फक्त तेवढ्या.
किती छान ओ ताई, किती सुंदर अनुभव.
मग सगळं म्हणजे व्यवस्थित झालं त्या कोरोनाच्या ह्याच्यात. मग म्हणजे मला खूपच मग ओढ लागली त्या स्वामींची. मग मी समजा सेवेत आली नंतर त्यानंतर.
त्यानंतर. हां, हां.
आणि ते काय झालं माहितीये का, हे याच्या आधी मी सेवेत होती, मी विसरून गेली होती.
अच्छा.
हा, याच्या आधी आहे ना, माझा मुलगा व्हायच्या आधी मी सेवेत होती.
होत्या?
हा, पण कशी होते म्हणजे मला मुल मुलबाळ काहीच नव्हतं समजा तेव्हा.
हां. हं, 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 हं.
आणि मग मला मूल राहायचं, पण माझी प्रेग्नेन्सी कशी राहायची, ट्यूब मध्ये राहायची.
हं. काय? ट्यूबमध्ये हां.
ट्यूब मध्ये एक्युप्रेस प्रेग्नेन्सी मध्ये.
अरे, ते तर किती डेंजर असतं म्हणतात ना?
हा, मग माझे दोन ऑपरेशन झालेले आहेत त्याचे.
बापरे!
हा, आणि मग मुलबाळ नाही समजा, मग त्या डिप्रेशन मध्येच होती म्हणजे मी.
बापरे! आई गं!
आणि मग कोणी म्हणेन तो देव, कोणी म्हणेन तो देव करायचा.
हां, हां.
मग त्या मी का स्वामींचं केलं, पण असं काय केलं मला एवढं आठवत नाही, कारण खूप साऱ्या देवांचं केलं ना.
हां. बरोबर. हो, हो.
मग माझ्या नंदीचे जे सांगितलं नाही मी तुम्हाला, माझ्या नंदीची जाऊनच मला ते धुमावती मंत्र म्हणायला सांगितलं.
हो, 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 हो.
त्यांनीच मला फोटो आणून दिला होता स्वामींचा.
बघा. <laughs>
फोटो आणून दिला होता आणि मंत्र म्हणायचं सांगितलं होतं. तर मी म्हटलं वाटते काही दिवस, पण मग नंतर मग दुसऱ्यांनी जे सांगितलं तेच केलं ना मी.
हां, हां.
जे कोणी सांगितलं ते करायचं, कोणी सांगितलं ते करायचं.
बरोबर, बरोबर.
मग कोणी सांगितलं की घरात जास्त देव पण नाही पाहिजे, जास्त फोटो पण नाही पाहिजे.
हां.
मग मी स्वामींचाच फोटो ठेवून दिला.
<chuckles> अरे वाह!
स्वामींचा फोटो ठेवून दिला घरात.
हां.
जो त्यांनी दिला होता ना तो गुंडाळून ठेवून दिला एका इकडे.
बापरे! हां.
तो धुळीतच पडलेला होता.
हो?
हो, म्हणजे पाच वर्ष तर धुळीतच.
तो आणला कोणी होता मग? धुळीत कसं काय पडलं मग?
नाही, पहिले जेव्हा मला प्रेग्नन्सी राहायच्या आधी तो आणला होता ना मी.
तुम्हीच आणला होता?
नाही, मी नव्हता आणला, त्या ताईंनी आणून दिला होता मला.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
आणला आणि पूजा वगैरे केली, मंत्र म्हटला, पण त्याच्याबद्दल काहीच माहिती नव्हती ना, आणला म्हणून आणला.
हं, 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 हं.
आणि मग तो कोणी म्हटलं की जास्त फोटो नाही पाहिजे तर तोच फोटो ठेवून दिला मी स्वामींचाच.
ओह!
मग त्याच्यानंतर तो ठेवून दिला, धुळीतच होता समजा, एका कपड्यात बांधून होता समजा, पण एका इकडेच पडलेला होता.
हां, हां, हां. हां. हां.
पण मग त्याच्यानंतर पाच वर्षानंतर हा जो मुलाचा माझा अनुभव आला ना कोरोनाचा, त्याच्यानंतर मग मला आठवण झाली की आपल्या घरी तर स्वामींचा फोटोही आहे आणि तोच ठेवून दिलेला आहे.
हां, हां. बरोबर. <laughs>
मग लगेच वर माडीवर गेली आणि फोटो काढला, पुसला आणि पूजेत मांडला.
ओह! अच्छा.
आणि तसं झालं. नाहीतर मला माहित जर असतं हे स्वामींचं एवढं हे, आता आता सगळं माहित आहे, तेव्हा माहित असतं तर मी तसं केलंच नसतं ना.
हां, तेव्हा माहिती असतं तसं केलंच नसतं ना.
तसं केलंच नसतं ना.
बरोबर आहे. हो. अगदी बरोबर.
मी स्वामींची क्षमाही मागितली. मला खूप वाईट वाटलं की महाराजनी मला हे पुन्हा असं आणलं मला सेवेत.
<chuckles> म्हणजे हे बघा, म्हणजे तुम्ही सेवेत होत्या आणि अचानक नंतर लक्षात पण नाही, पण स्वामींनी बरोबर पुन्हा तुम्हाला सेवेत घेतलं.
<chuckles> हम्म.
म्हणजे कुठेतरी तुमची सेवा पोहोचलेली होती ना तिथपर्यंत.
हो हो.
स्वामी कुणालाही घेत नाही ताई सेवेत.
हो हो. हो ना.
हं.
आणि विशेष म्हणजे माहित आहे का, काहीही म्हणजे नकळत गोष्टी माझ्याकडून घडलेल्या आहेत समजा स्वामींच्या बाबतीत.
हो ना.
म्हणजे ते फोटो आहे ना ते ठेवून दिला, हे केला, पण मग मी मला त्याच नंदेच्या जाऊने जे सांग फोटो दिला होता की नाही आणून, तर आम्ही त्र्यंबकेश्वरला गेलो होतो पूजा करायला.
हां, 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 हां.
हे आपली ही नसते का पूजा पितृ पित्राची, हा ती सेवा करायला गेलो होतो.
हां, हां.
तर त्यांनी आम्हाला सांगितलं होतं नित्यसेवेचं पुस्तक आणायचं तिथून.
हां, हां, हां.
आम्ही त्र्यंबकेश्वरच्या दिंडोरी प्रणित नित्यसेवेचं पुस्तक आणलं तेव्हा दोन हजार तेरा मध्ये, ते माझ्याकडे अजून आहे.
हो.
तर त्यातलं कसं मग मी माझ्या माझ्या कामाकामाचं मी वाचायची त्यातलं पाहून, माहिती काहीच नाही.
हं, हं. <laughs> अच्छा. हां.
मग त्यात पुत्र पुत्रप्राप्तीचा एक हे आहे ना स्तोत्र,
हां, हां, हां.
ते वाचायची. मग मला दिवस असताना मी नऊ महिने तेच वाचलं,
अरे वाह!
मनाने वाचलं बरं, मला काहीही माहित नसताना.
बापरे! बघा.
हा. मग मला मुलगाच झाला आणि हे नंतर हा असा अनुभव आला त्याच्यानंतर पाच वर्षांनी कोरोना काळात.
<chuckles> सुंदर, सुंदर ताई मी हा शेअर करते.
म्हणजे तोही एक अनुभव आला की हो हो, तो एक अनुभव आला पुत्रप्राप्तीचा एक स्तोत्र वाचलं ना मी नऊ महिने, आणि मग मला मुलगाच झाला समजा.
आ? हां, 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 हां. ओह!
पाच वर्षांनी मुलगा झाला. आणि दोन ऑपरेशन झालेले, एक ट्यूब काढलेली आहे माझी,
हं.
एक एक ट्यूब माझी काढलेली आहे, एकच ट्यूब आहे मला.
बापरे! आणि मग त्यानंतर हा बाळ झालाय तुमचा?
हा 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 बाळ झालेला आहे. मला सगळे डॉक्टर म्हणत होते की तुम्हाला अशी प्रेग्नन्सी राहू शकत नाही, म्हणजे टेस्ट बेबीच करावं लागेल.
आई गं! केवढी मोठी स्वामींची कृपा आहे ताई.
हा पण मग मला नॅचरलीच राहिले बा,
हो ना.
मला हे नॅचरलीच राहिले.
म्हणजे स्वामींचीच कृपा ना ताई.
हो हो, स्वामींचीच कृपा. पण तेव्हा ते कळत नव्हतं ही स्वामींची कृपा आहे म्हणून.
हां, हां.
खरं आहे. त्यावेळेला आपल्याला कळत नाही. ते प्रचिती आल्यावरच कळतं.
हा हा.
<chuckles>
हो हो खरंच ना.
खरं आहे.
आता असे खूप अनुभव दिलेले आहेत महाराजनी, पण मग सांगेल मी हळूहळू तुम्हाला.
हो, हो ताई सांगत जा.
हो हो हो.
हां, मी शेअर करते ताई. हं, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.